रोजगार सेवक जर निवडलं म्हटलं तर पुऱ्या गावातले ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचा डोसक्याले वज्रच त्रास ना बाबा, ह्याले घेतलं आणि त्याले काऊन नाही घेतलं, त्याच्यानं त्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होतात, त्याले काळा हे करा ते करा. या पुऱ्या तितंब्याले दूर सारून सव्वीस जानेवारी आजची प्रजासत्ताक दिनाच्या विशेष सभेत अमरावती जिल्ह्यातल्या ब्राह्मणवाडा भगत या ठिकाणी रोजगार सेवकाच्या निवडीसाठी चक्क मतदान ठेवलं म्हटलं. नाही तर सव्वीस जानेवारीले एक विशेष सभा असते, त्यात पन्नास आणि साठ लोक येत नाहीत, पण या गावात दोनशेपेक्षा जास्त लोकांनं त्या मतदान प्रक्रियेत बॅलेट पेपरवर घेतली म्हटलं. नाही तर लोक जण म्हणतील ई व्ही एम होतं आणि त्या जो निवडून आला असेल त्याने हॅक केलं असेल, काय सांगतात लोकांचं, कोणता आरोप करतील. तर याच्या चक्क बॅलेट पेपरवर निवडणूक घेऊन त्या ठिकाणचा जो आहे ना रोजगार सेवक निवडला गेला. या साऱ्या प्रक्रियेत त्या गावचे सरपंच निचत आहेत, याशिवाय ग्रामसेवक, त्या गावातले रोज कॅम्प्युटर चालवणारे ग्रामपंचायत कर्मचारी आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं हे निवडणूक प्रक्रियामधलं एकदम शांततेत झाली. नाही तर बापा रोजगार सेवक निवडायचा म्हटलं की नाही तर खतरनाकच कार्यक्रम. पण ब्राह्मणवाडा भगत या गावानं दिलेला आदर्श महाराष्ट्राले एक नवी दिशा देणारा आहे, इतकं मात्र नक्की. सरपंच काय बोलले आहे का तुम्ही आता फक्त?
नमस्कार, मी सरपंच शंतनू विवेकराव उचित, ग्रामपंचायत ब्राह्मणवाडा भगत. आज या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक या दिन दिनानिमित्त या महापर्वावर आम्ही आमच्या इथे रिक्त असलेलं रोजगार सेवकाचं पद आज ग्रामसभेच्या दरम्यान आज ग्रामसभा घेण्यात आली. त्यामध्ये ही ग्रामसभा पारदर्शकता असली पाहिजे, त्याकरिता आम्ही बॅलेट पेपरच्या निवडणुकी सारखी ही निवडणूक घेत घेतली आहे. त्यामध्ये हे बॅलेट पेपर आहे, हे बॅलेट पेपर आहे. या बॅलेट पेपरमध्ये सर्वांची नावं आहेत. ग्रामपंचायत वतीने हा मी हा बॅलेट पेपर तयार केला आहे. या बॅलेट पेपरमध्ये जेवढे इच्छुक उमेदवारांनी फॉर्म भरले आहेत त्यांची नावे आहेत आणि या उमेदवारांना गावकऱ्यांनी त्यांच्या एका पेनाने टिक करून निवडून दिले आहे. ही ग्रामसभा पोलीस प्रशासनाच्या निर्देशनात अतिशय शिस्त पद्धतीने पार पडली जात आहे.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.